संघटनेचे अध्यक्ष संजय महाराज देहूकर, मागील संत साहेब बाराव्या संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण आणि भक्त पुंडलिक फडाचे अध्यक्ष माधव महाराज शिवणीकर तात्या, महाराष्ट्राचे एक थोर अभ्यासक आणि सनदी अधिकारी आदरणीय माणिक आबाजी गुट्टे, ज्यांना साक्षात सरस्वती पुत्र म्हटलं तर चालेल, त्याच पद्धतीनं पंढरपूरमध्ये परंपरा असलेले आदरणीय फडकरी विवेक गोसावी महाराज, भारताबाहेर त्यांनी वारकरी संप्रदायाच्या संतांचे अभंग नेले ते हरिभक्त पारायण शाबासकर महाराज, शिर्डीचे उद्योगरत्न कोते पाटील साहेब, आळंदी देवस्थानमध्ये ज्यांची परंपरा अत्यंत मोठी आहे आणि ज्यांनी नुसतं आळंदी देवस्थान नाही, आळंदी मधील वारकरी संप्रदाय नाही, तर या राज्याचं सुद्धा नेतृत्व ज्या घरानं केलं असेल, चैतन्य कबीर बुवा, निळोबारायांचे अध्यक्ष अशोकरावजी सावंत, एक महाराष्ट्रातील थोर विचारवंत हरिभक्त परायण जिल्हा सत्र न्यायाधीश चकोर बाविस्कर साहेब, ज्यांनी ज्ञानेश्वरी महाराष्ट्रभर साखरे महाराजांची दिली, ते बंडा महाराज यादव साहेब, पुणे शहरात वारकरी संप्रदायाचं काम करणारे हरी महाराज चिकणे साहेब, उपस्थित सर्व जिल्हाध्यक्ष आणि थोड्याच वेळात आले मला वाटतं संजय महाराज संजय शिरसाट साहेब मंत्री सामाजिक न्याय हे आलेले आहेत. आपणास कल्पना आहे की स्वागताला जावा, बोला पुंडलिक ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब, त्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी दोन मंत्री महोदय, एक स्वागत अध्यक्ष आणि एक उद्घाटक, आणि तिसरे विमानातून आता उतरलेले आहेत रामदासजी आठवले, देशाचे सामाजिक न्यायमंत्री. मी या ठिकाणी प्रास्ताविकासाठी उभा आहे. शिरसाट साहेब दोन हजार दहा साली माणिक आबाजी गुट्टे मंत्रालयामध्ये सहसचिव होते शिक्षण खात्यात, त्यांची आणि माझी चर्चा झाली आणि आम्ही डॉक्टर सदानंद मोरे सरांना भेटलो आणि मग पंढरपूरचे दिंडीकरी फटकरी समाज संघटनेचे सगळे लोक एकत्र केले आणि महाराष्ट्रामध्ये नैतिकतेचं प्राबल्य वाढलं पाहिजे, मानवतावाद टिकून राहिला पाहिजे. यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ ही भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून आम्ही दहा साली वारकरी साहित्य परिषदेची स्थापना केली आणि त्यावेळीपासून आज तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन घेतो.
ते वर या, वर या. कॅमेरा धरूनच धरून कॅमेरा धरूनच इकडे तिकडे वाढायचं.
हे संमेलन घेत असताना विखे पाटील साहेब आमचे तीनशे पासष्ट तालुक्यातून वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी आलेले आहेत. तीनशे पासष्ट तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, छत्तीस जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष काम करतात. आणि आम्ही वारकरी साहित्य परिषदेच्या या तेराव्या संमेलनामध्ये आपण पुण्याच्या सहाव्या संमेलनाचे उद्घाटक होता विखे पाटील साहेब. आणि आज आपल्या नगरीमध्ये शिरसाट साहेब आम्हाला अभिमान वाटतो, शिर्डी हेच पंढरपूर सांगणारा साईबाबा, जगद्गुरु तुकाबरा तुकोबारायांच्या विचाराप्रमाणे विना सहकार नाही उद्धार हे आशिया खंडात पहिल्यांदा सहकारातून साखर कारखाना काढणारा कुटुंब, तुकोबारायांचं देशाचे अर्थमंत्री असताना नाणं काढणारे खासदार विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील केंद्रीय अर्थमंत्री आणि आज स्वागत अध्यक्ष म्हणून ज्यांनी आम्हाला राजाश्रय दिला, आज स्वागताध्यक्ष स्वीकारलं. त्या त्या विखे पाटील कुटुंबाच्या सहकार्यानं आम्ही आज हे संमेलन घेतोय. या संमेलनामध्ये आज खरं तर नाथसृष्टी घ्यायची नव्हती, परंतु संमेलनाला स-, अधिवेशनाला आपण बिझी असल्यामुळे शनिवार रविवार आम्ही एवढ्यासाठी साधला की आम्हाला तुमच्याकडं तुमच्या राजाश्रयाशिवाय काही होऊ शकत नाही. कारण ही वारी परंपरा किंवा ही वारकरी संप्रदायाची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांनी आधारस्तंभ दिलेले आहे, राजाश्रय दिलेले आहे. ही परंपरा छत्रपती संभाजीराजांनी राजाश्रय दिलेली आहे. ही परंपरा आजपर्यंतच्या बऱ्यापैकी सगळ्या राज्यकर्त्यांनी दिलेली आहे. आणि मागच्या वर्षी आम्हाला पहिल्यांदा आम्ही दोन्ही मंत्री महोदयांना सर्वांचे नम्रतापूर्वक आणि आपलं आम्ही एवढ्यासाठी आम्हाला आपल्याला आम्ही बोलवलेलं आहे की सर्व दिंड्यांना सामाजिक न्याय खात्याच्या व्यसनमुक्ती जादूटोणा विभागातून वीस हजार रुपयाचं मानधन दिलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे शिरसाट साहेब भक्त पुंडलिकाला भेटायला पांडुरंग आल्यावर पांडुरंगाला पुंडलिकाने सांगितलं, या विटेवर उभा राहा, मी माझ्या आईवडिलाची सेवा करतोय, पण नुसता उभा राहू नको, तर आलेल्या माणसांचा उद्धार कर. तसं आम्ही आज सगळे वारकरी जळी स्थळी विठ्ठल भरला, ऋता ठाव नाही उरला. आज या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. आज ते खातं तुमच्याकडे आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले वीस हजारावर थांबू नका, ते पन्नास करा. आणि आणि मानाच्या दिंड्याशिवाय मानाच्या दिंड्याशिवाय तुमच्याकडे अठरा कोटी रुपये मंजूर अनुदान आहे. आम्ही तेच काम महाराष्ट्रात करतोय. मानाच्या दिंड्याशिवाय उर्वरित मोकळ्या चालणाऱ्या दिंड्या आहेत, त्याही दिंड्यांना मोठ्या मनानं आशीर्वाद द्या. मी आता वेळ घेत नाही. मी आयोजकांना सांगेन की सत्कार पहिल्यांदा स्वागतादेश संमेलन हा दीप प्रज्वलन करूया आणि सत्कार समारंभ घेऊया. मी एक मिनिट विखे पाटील साहेब पहिल्यांदा विखे पाटील साहेब पहिल्यांदा हे संमेलन आज तेरावा, एक सेकंद सांगतो, तेरावं आहे. अकरा संमेलनं माझ्या मिसेसनी पार पडली, माझी सौभाग्यवती माणूस आपल्याला माहित आहे. आणि आज बारावं नीट झालं नाही, तेरावं सुद्धा नीट नाही. त्याचं कारण संयोजक आज आपल्यात नाही. दोन मिनिटाची श्रद्धांजली घेऊया आणि मग दीप प्रज्वलन करूया अशी मी आपणास प्रार्थना करतो.
सर्वांना विनंती आहे, आपण जागेवर दोन मिनिटासाठी या ठिकाणी उभं राहायचं आहे. अर्थातच आपल्या वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून अतिशय भव्यदिव्य उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वैकुंठवासी सौ मालुश्री विठ्ठलराव पाटील, अर्थातच आपल्या दिदी, यांचं नुकतंच दुःखद असं निधन झालेलं आहे. त्या अनुषंगानं आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जागेवर एक मिनिटासाठी उभं राहू.
ओम शांती शांती शांती. मी आदरणीय सन्माननीय नामदार साहेबांना त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या वारकरी साहित्य परिषदेच्या तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं उद्घाटन दीप प्रज्वलनानं.